एकदम माझ्या हातात आला म्हणजे बालेघाटापर्यंत आम्ही गेलेलो आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम. तुम्ही आता एवढे बार आबांना निवडून द्या आणि जिल्हा परिषदेचं काम इथून त्या सीओ सुद्धा तुमचा फोन लहान लहान कार्यकर्त्यांचा काम असेल तर आबांच्या फोनवर सुद्धा तुमच्या शेवटच्या माळ्यावरून खालच्या माळ्यावर येऊन तुमचं काम करल, असे आबाचं काम आहे. तुम्हाला सर्वांनाच सांगतो, सर्वांना या ठिकाणी आले त्याबद्दल सर्वांचं मनापासून मनापासून धन्यवाद देतो. आणि आपल्या गावाचं जवळजवळ 80% मतदान आबा तुम्हाला या ठिकाणी होईल अशी मी या कन्हेरशीच दोघांना, Yashraj Deshmukh आणि आबांना दोघांनाही होईल अशी मी या कन्हेर गटाच्या वतीनं आबांना एक ग्वाही देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोणंद गावचे राजाभाऊ पाटील साहेब आपले या ठिकाणी आगमन आहे. आपण खुर्च्यावरती येऊन स्थानापन्न व्हावं. नानासाहेब पाटील या सभेच्या निमित्तानं गिरवी गावातून अनेक सामाजिक राजकीय काम करणारे आमचे प्रमुख मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत. सर्वांचं मी आबांच्या वतीनं, यशराज भाईंच्या वतीनं आणि कनेरकर वासियांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. यानंतर भाषणे ही कमी कालावधीची आवडतात, लांबड लावली का मग आबा ऐकत नाहीत, असे आबा आहेत. त्याच्यामुळे थोडक्यात थोडक्यात.
शंभू महादेवाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मांडवे जिल्हा परिषद गट कोतळ्यापासून सिंगापूरच्या पायथ्यापासून सुरू झालेला हा गट पिंपरी, फडतरी, लोणंद, लोंढे, मोहितेवाडी, मांडव, त्या ठिकाणी गिरवी, रेड, इस्लामपूर, कन्हेर असं करत करत जळबावीच्या घाटापर्यंत, त्या घाटाच्या पासून ते या घाटापर्यंत गेलेल्या डोंगर रांगामध्ये असलेला हा माझा जिल्हा परिषद गट. आणि या जिल्हा परिषद गटाचा आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, ज्यांना या गटाची गणाची जाण असणार, या गटाचे उमेदवार तुमच्या आमच्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, ज्यांनी गेली 5 वर्ष माळशिरस पंचायत समितीमध्ये आपल्या कामाने त्या ठिकाणी धडाका उमटून दिला, असे या कन्हेर नगरीचे सुपुत्र सर्वांचे लाडके आबा Gautam Aba Mane पाटील आणि त्यांच्याच बरोबर कन्हेर पंचायत समिती गणातून त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये आपल्या कामानं नव्हे तर त्या ठिकाणी त्या सभापती मॅडम या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली जो देशमुख परिवार आहे आणि याच देशमुख परिवारातील एक युवराज त्या ठिकाणी यशराज माने देशमुख पंचायत समिती गणातून उभे आहेत आणि बाजूला मांडवे पंचायत समिती गणातून ज्या दोन तात्या पालवेंनी राजकारणामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य समाजकारणामध्ये घालवलं ते जयवंत तात्या पालवे यांच्या सौभाग्यवती श्रीमती नागरपती आता जयवंत पालवे या उमेदवार आहेत आणि तिन्ही उमेदवारांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आणि म्हणून मी सगळ्या या ठिकाणी या गणेश हाताच्या साक्षीने या ठिकाणी तुम्हाला आव्हान करायला आलेलो आहे की आपण जर बघितलं तर मला वाटतं आज सकाळीच कन्हेरमध्ये विरोधी गटाची सभा झाली. आबा हे मैदान बघितल्यावरती आमच्या सारख्या बाहेरच्या गावातून आलेल्या लोकांच्या मनामध्ये खात्री आहे की आबा सगळ्या माळशिरस तालुक्यातल्या झेडपी गटापैकी तुम्ही सगळ्यात जास्त लीडनी तिन्ही उमेदवार या गटातून आणि गणातून आल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही. मित्र, राजकारणाची पद्धत आहे, अतिशय खालच्या राजकारण केलेलं आहे. अरे आतापर्यंत असतील, आतापर्यंत या ठिकाणी अनेक नेते असतील, मोहिते पाटील असतील, यांनी राजकारण केलं, पण कधीही खालच्या थराला जाऊन त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण केलेलं आहे. पण 5 वर्षापासून या माळशिरस तालुक्याच्या दोन निवडणुकीपासून ज्या माणसाला एका रात्रीमध्ये त्या ठिकाणी मोहिते पाटलांच्या शब्दावरती आमदार केलं, या माणसाला आता या तालुक्यामध्ये 100-100 त्या ठिकाणी रिव्हॉल्व्हरची गँग घेऊन फिरतो. हा माणूस त्या ठिकाणी खंडणी वसुली करतो, हा माणूस त्या ठिकाणी हप्ते वसुली करतो. आणि एखाद्या किराणा दुकानदार विरोधात गेला तर त्याच्यावरती अन्न भेसळवाला अधिकारी सोडतो. एखाद्या कृषीचा दुकानदार विरोधात गेला तर त्याच्यावरती त्या ठिकाणी चौकशी लावतो, दबाव टाकतो, दहशत करतो. हे राजकारण या तालुक्याने कधीही पाहिलं नाही. आणि मोठ्या मोठ्या सभांमध्ये की इकडे तिकडे गुंडांची टोळे, वाळूवाल्यांची टोळे. अरे तालुक्यातल्या सगळ्या वाळूवाल्यांचा हप्ता तू गोळा करतोय आणि दुसऱ्याला वाळूवाल्याची टोळी म्हणतो काय? आता हप्ते खोर आपल्याला वसुली पाहिजे, नेतृत्व नको आहे. अरे तुम्ही बघितलं असेल, महायुतीचे घटक पक्ष ते भारतीय जनता पार्टीला याला आमदार करा, भारतीय जनता पार्टीचा याला आमदार करण्यासाठी मग एकनाथ शिंदेची शिवसेना जीवाचं रान करून मत दिलं, मग अजित पवारच्या राष्ट्रवादीने जीवाचं रान करून मत दिलं. ते पक्ष कुठायचाच, ते पक्ष काय नाही इकडे. त्यांना आपण एक एक गट दिला आणि त्यांना आपण साथ दिली, पण त्या ठिकाणी या पक्षाने त्याला लाथ दिली, कारण त्याचा हेके कोरोना, त्याची जी वाईट प्रवृत्ती आहे, या वाईट प्रवृत्तीला आता आपल्याला तालुक्यातून या गुंडागर्दीला बाहेर हाकलायचंय. आणि म्हणून तुम्हाला सगळ्या शपथ आहे. अरे ज्या 75 वर्षामध्ये मोहिते पाटील केलं त्याला या ठिकाणी वेगळं वळण लावणारी ही जी सापाची अवलाद आहे ना, ही अवलाद आपल्याला ठेचून काढायची. आणि म्हणून आपल्याला सगळ्याला येत्या 7 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर मतदान करायचं. माझ्याकडे बराच पुरावा आहे, तुम्हाला सगळ्याला या प्रत्येक घोरांना कशा कशा कसं कसं हाणले हे सगळं याच्यामध्ये आहे. अब संत ज्ञानेश्वर महाराजाचा पालखी महामार्ग जातो, त्या त्या ठिकाणी टाकीचं टेंडर निघतं, तिथलं डिफेंडर गाडी कॉन्ट्रॅक्टर कडून 2.5 कोटीची भेट घेतली. अरे ऊस तोडाचा पोरगा या ठिकाणी आला, ऊस तोड म्हणून आला आणि तू सगळ्याच्या बोकांनी बसून असं कुठलं कोयतं एवढा माल त्या ठिकाणी येतो? हा तरुणांच्या मनात प्रश्न आहे. आम्ही सुद्धा कोयती घेऊन तयार आहे. तुझ्या बाबांनी ऊस तोडला म्हणून तुझं कल्याण झालं, त्या माय माऊलीला मी काय बोलणार नाही, पण बापाच्या नावाला आपण जागावं आणि प्रामाणिकपणा त्या ठिकाणी बोलावं, एवढीच माझी आहे. हा डिफेंडर बघितली का? अरे आयुष्यभर माझा इथला सर्वसामान्य कन्हेर नगरीतला माणूस जर ऊस तोडायला गेला तर त्याच्या घरावरचं कर निघाला, कर कर. आणि याच्याच गावावरती स्लॅब आले कुठले, जे म्हात्रे कंपनीकडून कसं घर आले आणि काय आले याचा सगळा हिशोब त्या त्या वेळेस होईल. आणि म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, लबाड तर एवढं भ्याच बोलतोय आमच्या इकडे एक मत मागतोय. आता मी बघितलं आहे, तुम्हाला खरं सांगतो, आतापर्यंत यातल्या इथं बसलेल्या एका माणसाने सांगावं, आबा असतील, डॉक्टर साहेब असतील, नागराक्काच्या घरचे असतील, कुणीतरी सांगावं, कधीतरी या ठिकाणचं कुणी एक मत मागितलं का हो? सणाची नाही मनाची लगा काय पण करतो आमच्या लेखाचा पट्ट्या. जिल्हा परिषद पंचायत समितीला तुझा सगळा राहिल्या सैन्याला हिशोब, समितीला तुझा सगळा राहिल्या सैन्याला हिशोब. समिती माणसाची जनता करेल, तुला कुणाचीही गरज नाही करणार आहे. आम्ही रात्री बाबा मानेंनी मांडवर सांगितले, त्याच तुझा कार्यक्रम करण्याची धमक इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये आहे. अरे सगळ्यात अगोदर नाते पुण्याच्या पोलीस स्टेशनला तू आमदार व्हायच्या आधी तुझ्यावरती पहिला गुन्हा जर कोणी दाखल केला असेल तर आप्पासाहेब करचे तुझ्या गुन्हा दाखल केला होता. तू फक्त राज ठाकरेवरती एक स्टेटस टाकला होता, त्या स्टेटस वरती तुझ्या एनसी दाखल केली होती. के के दादा घराचे उंबरे झिजवले होते, आमदारकी लढायची गुन्हा नको. अरे आमच्या रवींद्र भाऊ धंगेकर आमदाराकडे गेला, तिथं पाया पडला म्हणून तुझा गुन्हा माघारी केला. आम्ही तुला कधीच घाबरत नाही. तू अनेक नाटकं केली, आमची घरगुती भावकीतली जमीन आम्ही एकमेकाशी करतोय. तहसीलदारला फोन करून इथे तिथं नालायकपणा केलाय, तिथं पैसे खाल्ले आमचे, त्याचे किती उदाहरणं द्यायची आणि काय काय. त्यामुळे आता आबा.
ही जनताच पेटून उठणार आहे. सर्वसामान्य गोरगरिबाच्या पिशा, कुणाची रानं हडप, कुणाचं काय कर, वाळू वडा मुरुम तर पट्ट्याने कुठे ठेवला नाही. त्याच्याकडे जाणारी सगळी टिप्पर संघटना आहे. ही टिप्पर घेऊन नक्की धंदा काय करते ती, हा सगळा सवाल या निवडणुकीत तुला त्या ठिकाणी विचारला जाणार आहे. आणि म्हणून मला सांगायचंय, तुम्ही मला खरं खरं सांगावं, हे किती लबाड बोलतंय. ही म्हणताय त्या दिवशी मांडव्यात फुटकी कवडी कुणी आणली का माहिती यांनी. आता मला खरं सांगा, या कन्हेरला रामभाऊ सातपुते माळशिरस तालुक्यात यायच्या आधी रस्ता होता का नव्हता? जरा बोला की तुम्ही बोला, होता का नव्हता रस्ता? अरे या कन्हेर नगरीला नाही, या माळशिरस तालुक्यात दवाखाना होता का नव्हता? अरे मग सगळं होतं, मग ह्यांनी काय एकट्याने वर नाबाळात येऊन 5 वर्षात तयार केलं का? परवा दिवशी मांडव्यात सभा घेतली, अरे त्या खांबाच्या खाली उभा राहिला तो विजयसिंह मोहिते पाटलांनी दिलेला खासदार फंडाचा खांब होता, त्या ब्लॉकवर उभा राहिला तर त्या ब्लॉक त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी दिलेले होते. तू सगळ्या तिथं उभा राहून बोलतो ना, ते सगळे विकास तुझ्या आधी केलेला आणि तू करून बाता मारा. म्हणजे लबाडाचं किती तोंड मोठं असतं, ते तोंड आपल्याला त्या ठिकाणी थांबवायचं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, अरे आता आपल्या आजा पंजाच्या पिढ्या गेल्या, आपण सगळेजण हे करतोय, पण तरुणांनी खरं खोटं तपासलं पाहिजे. याच्यात सत्य काय? तुमच्या हातात युट्यूब आहे, तुमच्या हातात मोबाईल आहे. अरे तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल. याचे कारनामे जर बघितले तुम्ही तर तुम्हाला सांगतो, भीमा कोरेगावच्या दंगलीतला हा आरोपी आहे. अरे इथं येऊन तुम्ही आम्हाला हिंदू मुस्लिम साप बनवता, हिरवा साप म्हणून हिनवता. अरे तुम्ही आमच्या इथल्या रामोशांना तुम्हाला हे देऊ, तुमचा पुतळा बांधू. अरे आता तुझ्या पुतळ्यावरती नेत्यावरती राजकारण करणारे लोक नाही. या तालुक्याला विकास करणार शंकरराव मोहिते पाटलापासून मोहिते पाटील परिवार एका बाजूला संघर्षातून उभा राहिलेला आपला संघर्ष नायक आमदार उत्तमराव जानकर साहेब आहेत आणि त्यांच्या पाठीमागे असलेली ही तमाम आमची महाराष्ट्र या माळशिरस तालुक्यातली तमाम मतदारांची फौज आहे. त्यामुळे दुसरा लबाडीचा कार्यक्रम संपलेला आहे. माझी विनंती आहे की रामभाऊ बोलत असताना जरा लांबानी बोला. गिरवीकर आहेत का इथं? गिरवीकर जरा हात वर करा. आता जरा थोडं बोलतो बरं का, वेळ घेतो. गिरवीकरांना तुमच्या महादेवाच्या मंदिरात विधानसभेचा त्या ठिकाणी नारळ फोडण्यासाठी लोक त्या ठिकाणी नारळ फोडण्यासाठी आता जो आपले पालकमंत्री आहेत ना त्या ठिकाणी मंदिरात आलते आणि मी पण होतो. खरं खरं सांगतो, महादेवाच्या समोर आहे, खोटं बोलणार नाही. त्या तुमच्या महादेवाच्या जुन्या मंदिरात त्यांनी सांगितलं, अरे हा जयकुमार गोरे सरकारचा पक्ष आहे, 3 महिन्याचं निराचं पाणी आहे ते डोंगर फोडून माझ्यातलं पाणी देतो. जयकुमार भाऊ पाणी कुठे? 3 महिने होऊन गेले का? 1.5 वर्ष झालं आमदारकीला. अरे उद्या म्हणे गिरवीत हेलिकॉप्टर उतरणार आहे. तेव्हा आम्ही काय वाईट शिकत नाही, पण नीट उतरू दी. आमचं एवढंच म्हणणं आहे, लबाडाला देवा माफ करू नका. तर जयकुमार गोरे आणि या ठिकाणी येणारे उद्याचे त्या ठिकाणी निंबाळकर आहेत, त्यांनी जर या जनतेला लबाड शब्द दिला पाळला नसेल तर त्यांचा कार्यक्रम करेक्ट जनता मतात न केल्याशिवाय राहणार नाही. त्या फलटणच्या माजी खासदारानं त्या ठिकाणी आणि त्याच्या पलीकडे 2 TMC पाणी तुमच्या आमच्या हक्काचं पाणी चोरून पाईपलाईनद्वारे धुंदर करून टाकलं आणि धुंदर करून ते पाणी आता आंदोलन तुम्ही फक्त समिती इकडं कोणतं काय एक नेता फोटो काढतो, बातमी घेतली देतो, मोठे आले ते इकडे तिकडे आहे, पण असली बालगिरी करू नका. संघर्ष करायचा. जानकर साहेबांनी या टोकापासून त्या टोकापर्यंत संघर्ष यात्रा काढली. ही निवडणूक उद्या जानकर साहेबांनी सांगितले या पाण्यासाठी मंत्रालय सुद्धा तयारी आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, निरा देवधरवरती 2 वेळा मधून आपण बसलोय, पाया पडले. निंबाळकर उभा असताना म्हणले पाण्यासाठी एकदा मतदान करा, त्याच्यानंतर आपल्याला दुसरे आमदार त्या ठिकाणी म्हणले निरा देवधरसाठी पाण्या मतदान करा. आणि आता पण तुम्ही काय सांगताय निरा देवधरसाठी? भाऊ तुम्ही जिल्हा परिषदला काम केले, जिल्हा परिषद पंचायत समितीचा हा प्रश्न येतो का हो? निरा देवधर हा प्रश्न येतो का? काय ज्ञान आहे रामा नका जिल्हा परिषदचा विषय आहे का? आणि तू त्याच्यावर मत मागतोय, म्हणजे ज्याचं ज्ञान नाही, ज्याचा तुला अभ्यास नाही, जे प्रश्न काय करायचे, फक्त आम्हाला आयुष्यभर सांगायचं की हे करू ते करू. पण आता आपल्याकडं दमदार खासदार आहे. खासदारांनी या प्रश्नावरती त्या ठिकाणी भूमिका मांडली. खासदारांनी या प्रश्नावरती ठिकाणी MIDC मंजूर करून आणली. रेल्वे संदर्भात आपण बघतोय त्या ठिकाणी आता रात्री सांगितलं रणजित दादांनी किती सबस्टेशन मंजूर करून आणली, किती याला निधी आणला. अरे जी कामाची माणसं आहेत, थोडं सांगतो जाता आता, जो माल बाजारात विकत नाही, ज्या मालाला गिराईक नाही, त्या मालाला लाली पावडर लावून जाहिरात करावी लागते. आणि ही काय करते, लाली पावडर लावते, एका डीपी कशी उभा राहते, डीपीचा फोटो काढते, अरे डीपी गेली कुठेतरी दवाखान्यात. आता तुम्हाला सांगतो, आम्ही कधी जाहिरात केली नाही. आम्ही काय कामं केली, जे जे हॉस्पिटल सरकारच्या योजनेचा लाभ घेतात, जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही फोन केला तर त्या हॉस्पिटलमध्ये राखीव बेड हे गोरगरीब सर्वसामान्य दारिद्र्य रेषेतल्या लोकांसाठी असतात. आणि तुम्ही फोन केला त्याचा पाठलाग केला तर ती कामं होऊ शकतात. ही पत्र देते, बिल 1 लाखाचं असले की तिकडे 1.5 काढाय सांगते, तिथं एक नेमलाय त्याच्यामुळे पाना सांगताय. असू दे, आमचं गरीबाचं काम हो, आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, त्यात पण तू मध्ये आणतोय आणि पुन्हा फोटो काढतोय, आरोग्य दूत आमदार. अरे काय तुझी अवस्था. आता सहज येताना कल्याणला येत होतो, म्हणलं रस्ता कुठनं चांगला झाला त्याच्या दारात ना आलो. अहो भाऊ, असा चकाचक काम, असा कॉन्क्रीट टाकून श्रीराम बंगल्यापर्यंत रस्ता, जरा पुढं आलो की झाला की बारका, असा बारका बारका डांबरी, पुढं आलो की खराय मी आलो, मी जाऊन बघा लबाड बोलत असतो तर कन्हेर नाटकाचा कार्यक्रम करत तिथला आणून हे रस्ता असा म्हणजे तुझ्या घरा बाजूने मोडकुल्या फिरकुल्या काम तुझा ती एकदा. अरे तू सगळं कसं कसं चालवते मला माहित आहे, तू काय या जनतेला वेड्यात करतोय?
यानंतर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सभेला मार्गदर्शन करावं.
म्हणून ते सांगायचे मांडवे जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार Gautam Aba Mane आणि कन्हेर जिल्हा परिषदचे कन्हेर पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार यशराज भैया. आता डॉक्टर मामाने सांगितले आमचं गावच काढून टाकले. गौतम बाबांनी तुम्ही कुठे आमचा आपण तुमच्या दोघांचा उत्साह.
मतदान करायचंय. त्यामुळं सभेला येणं आणि प्रचार करणं हा भाग वेगळा, पण जर खरं आपल्याला त्या लोकांचं रूपांतर मतात करायचं असेल तर प्रत्येकाने एखाद्या घरी प्रत्येक कार्यकर्त्यांना 2 ते 3 वेळा जाऊन ती समजून सांगायचं आहे. आणि तुतारी वाजवणारा माणूस एक जिल्हा परिषद आणि एक पंचायत समितीसाठी ह्या 2 ठिकाणी आपल्याला मतदान करायचं आणि त्याचा आवाज येतो, तो आवाज आले करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर जळभावीचे माजी सरपंच आबासाहेब सुळ यांना विनंती आहे, आपण सभेच्या निमित्तानं या ठिकाणी अगदी थोडक्यामध्ये आणि महत्वाचं असं मार्गदर्शन करावं.
या दोन्ही उमेदवाराला आमच्या जळभावी गावातील जे मतदान पूर्ण होईल त्या मतदानापैकी 60% पर्यंत मतदान करण्याचा मी आमच्या जळभावी गावातील मतदारांच्या वतीनं शब्द देतो. आणि आजची ही प्रचाराची सभा आपण आवारात आयोजित केली आणि या निवडणुकीचा निकाल येत्या 9 तारखेला आहे. तर 9 तारखेला या दोन्ही उमेदवारांच्या विजयाचा गुलाल या परिचित बाबांच्या समोर आपणा सर्वांना खेळण्याचं भाग्य लाभो हे साकडं आपणा सर्वांच्या वतीने कन्नड बाबांना घालतो आणि माझे दोन शब्द इथे थांबवतो.
धन्यवाद सर. यानंतर दत्ता धाईंजे जळभावी आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी युवा नेते तडफदार असे युवा नेते बाबासाहेब माने पाटील यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत माळशिरस पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय मच्छिंद्र ठवरे यांचे चिरंजीव या ठिकाणी आले आहेत. दत्ता धाईंजे यांना विनंती करतो आपण या ठिकाणी मार्गदर्शन करा. रेडेगावचे जर कोण बोलणार असेल, आपल्याला 9:50 पर्यंत हा कार्यक्रम संपवायचा आहे. केंगार साहेब बोलणार आहेत, अविनाशजी काले बोलणार आहेत आणि ज्या कामासाठी आबांनी मला बोलवलंय मी पण 5 मिनिटं बोलणार आहे. तर.